शेतकरी मित्रांनो, तुम्ही आता सध्याच्या परिस्थितीत सॅटेलाईट इमेज स्क्रीनवर पाहत आहे. 9/6/2024 आजची तारीख, रात्रीचे 10 वाजून 22 मिनिटं आता झालेले आहे. सध्याच्या परिस्थितीत आपल्याला असा पाऊस पाहायला मिळत आहे. ॲक्च्युली हे ढगाची घनता, विजांचे ढगं आपल्याला सध्या स्क्रीनवर दिसत आहे आणि इथे जबरदस्त पाऊस आपल्याला नाशिक भागात, जळगाव, नंदुरबार, धुळे या भागात दिसत आहे. तसेच नांदेडचा काही भाग, हिंगोली, परभणी, बीड, सोलापूर, धाराशिव, तर तसा तो कोल्हापूरपर्यंत. यात तुम्ही मला नेमकं सांगा, नेमकं ही परिस्थिती कशी असते यावेळेची, की ढगं निर्माण होतात परंतु पाऊस बऱ्याच ठिकाणी होत नाही. इथे आपल्याला जवळपास हिंगोली, परभणी, बुलढाण्याचा काही भाग सोडला तर म्हणजे जवळपास जळगाव, संभाजीनगर, जालन्यापासून पश्चिमेकडे पालघर, ठाणेपर्यंत, परभणीपासून तर रायगडपर्यंत पश्चिमेकडे असा आपल्याला ढगं कंप्लीट दिसत आहे. प्रकाश कामनकर हवामान अंदाज या ग्रुपला आत्ता काही व्हिडिओ आले, त्यातून मला समजत आहे की त्या त्या ठिकाणी पाऊस होत आहे. आपण सातत्याने सांगत आहोत, पश्चिम किनारपट्टीवरील काही भाग जर वगळला आपण, जसं की सिंधुदुर्ग, कोल्हापूर, रत्नागिरी, सातारा, सांगली, सोलापूरचा काही भाग म्हणजे जसं की माळशिरस, म्हसवड, सांगोला, गोर्दी हा जो भाग आहे पर्जन्य छायाचा भाग असून या भागात जबरदस्त पाऊस होणार हे आपण जूनच्या सुरुवातीपासून सांगत आहोत. त्यानंतर पुण्यातला बराचसा भाग, पुण्यामध्ये तर सरासरी पावसाने काल गाठलेली आहे जूनमधली जवळपास म्हणजे 117 mm पाऊस जवळपास पुणेमध्ये झालेला आहे. कुठे किती पर्जन्यमान झालं, कुठे किती पाऊस झाला हे आपल्याला नेमकं त्याचा डेटा आपण ठेवत नाही, परंतु कुठे पाऊस होणार हे आपण नेमकं सांगत असतो. तर आता बघा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भासाठी आपण सांगितलं की 17 तारखेशिवाय कोणतेही निर्णय तुम्ही घेऊ नका. 22 तारखेपर्यंत तुमच्याजवळ जर पाण्याची सोय असेल आणि सध्याचा जर आपल्या इथे प्री मान्सूनचा पाऊस कोणत्याही प्रकारचा जर झाला आणि तुमचा निर्णय जर झाला पेरणी करायची, लागवण करायची, तर 22 तारखेपर्यंत पाण्याची सोय असल्याशिवाय तुम्ही कोणत्याही प्रकारचे निर्णय सध्याच्या परिस्थितीत घेऊ नका, हे मी पक्कं सांगतो आहे सध्याच्या परिस्थितीत. कारण भारतीय हवामानशास्त्र विभागाने जरी सांगितलं असेल की सरासरीपेक्षा जास्त मान्सूनचा पाऊस होणार यावर्षी, परंतु मान्सून महाराष्ट्रात लवकर आला सांगणे हे त्याच्याशी कनेक्ट आहे खूप मोठ्या प्रमाणात. ते आता मी फार खुलून जास्त तुम्हाला सांगू शकत नाही. तर सध्या आज आता काय होणार की जालना, संभाजीनगरचा बराचसा भाग, बुलढाण्यातील काही भाग, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूरच्या काही भागात शेतकरी आता घाई करतील पेरणी करण्यासाठी. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, परत आता प्री मान्सूनचा पाऊस 17 तारखेपर्यंत एक किंवा दोन पाऊस होईलही, पण तुम्ही पाण्याची तुमच्याजवळ जर का उपलब्धता असेल तर अशा प्रकारचे निर्णय घ्या पेरणी संदर्भात वगैरे, अन्यथा आपण थांबले तरी चालेल. कारण सचिन सर मला सांगत असतात की एकदा जर का पेरणी हुकली तर दुसऱ्यांदा पेरणी कितीही चांगल्या पद्धतीने करून आपल्याला उत्पन्न त्या प्रमाणात होत नाही. म्हणून पेरणी थोडीशी लेट झाली तरी चालेल, म्हणजे जूनच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यात. जुलैची पहिला आठवडा तर नाही उजळणार कुठं असं मला सध्याच्या परिस्थितीत वाटत आहे, परंतु काही भाग त्यातले आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी या भागात जो पाऊस चालू आहे हा पाऊस बंद कधी होणार? तर 11 तारखेपासून हा पाऊस बऱ्याचशा अंशी कमी होणार आहे. ठीक आहे. आणि आता तिथून ज्या कमेंट मला येत आहे की पेरणी करावी का, तर तुम्ही पेरणी करण्यास काही हरकत नाही. कुठे? सातारा, सांगली, सोलापूरचा काही भाग, पुण्याचा काही भाग, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात पेरणी करण्यास सध्याच्या परिस्थितीत काही हरकत नाही. परंतु एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, सध्याच्या परिस्थितीत भारताचा नकाशा पाहता आपल्याला नेमका महाराष्ट्रात मान्सून दाखल झालेला भारतीय हवामानशास्त्र विभाग जरी सांगत असेल, परंतु पाऊस नेमका कुठे सुरू आहे? सध्याच्या परिस्थितीत केरळला काय परिस्थिती आहे, कर्नाटक बाउंड्रीला काय परिस्थिती आहे, गोव्यामध्ये काय परिस्थिती आहे, किंवा थोडं पूर्वेला जर आपण जायला गेलो तरी काय परिस्थिती आहे, ही परिस्थिती तुम्ही संपूर्ण लक्षात घ्यायला पाहिजे. आणि मान्सून हे कोणत्या पद्धतीने बिहेव करत आहे यावेळेस, मान्सून हा प्रत्येक वेळेस नवीन अभ्यास असतो. मान्सून कधीच कोणत्याच वर्षीचा रिपीट होत नाही. जेणेकरून माझ्याकडे 10 वर्षाचा जर डेटा असेल तर त्या डेटाच्या आधारे मी सांगू शकतो की अशा अशा प्रकारचा मान्सून ह्या वर्षी राहील, तर हे अगदीच चुकीचं होते. मान्सून हा प्रत्येक वर्षीचा नवीन असतो, तर त्याच्यामुळे पेरणीचे निर्णय तुम्ही फारच जपून घ्या. आपल्याला दुबार पेरणी करायची नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. माझं नाव प्रकाश कामनकर आहे. Agri Power नावाचं यूट्यूब चॅनल आहे, Agri Power नावाचं फेसबुक पेज आहे. आणि तुम्हाला विशेष काही तांत्रिक बाबीवर जर व्हिडिओ बनवून पाहिजे असेल तर तुम्ही प्रकाश कामनकर हवामान अंदाज नावाचा जो ग्रुप आहे त्या ठिकाणी तुम्ही पोस्ट करा. कमेंट करून चालणार नाही. कमेंट माझे व्हिडिओ फेसबुकवर जवळपास लाखो लोक बघतात, एवढ्या कमेंट वाचणं शक्य होत नाही. यूट्यूबलासुद्धा हजारो लोक व्हिडिओ बघतात. त्याच्यामुळे आपण त्याचा एक नवीन प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे, ग्रुप आहे आपला, त्या ठिकाणी तुम्ही या, म्हणजे आपलं दोन बाजूनं कम्युनिकेशन होणार. धन्यवाद.